रोह्याच्या या उरूस मैदानावर रोह्याच्या इतिहासातील असं म्हटलं तर चुकीचं होऊ नये साहेब, रोह्याच्या इतिहासातील ना भूतो न तर भविष्यती अशी विराट सभा या उरूस मैदानावर या ठिकाणी संपन्न होते आहे. ही सभा आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि ही जनसंवाद सभा, जनसंवाद मेळावा यशस्वी करण्याकरता रोहा तालुक्यातील आणि तळा तालुक्यातील हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेले शिवसैनिक बंधू भगिनी आणि मातानो, रोहा ही कुणाची खाजगी मालमत्ता नाही आहे का? रोहा ही कुणाची खाजगी मालमत्ता नाही. रोह्याचा सातबारा कुणाच्या नावावर नाही, नाही ना? मला सकाळी एकानं प्रश्न विचारला पेणच्या सभेत. साहेब, सकाळी सभा सुरू होण्यापूर्वी जे पत्रकार आले होते राष्ट्रीय नॅशनल मीडियाचे, त्या सगळ्या पत्रकारांनी एकच प्रश्न मला विचारला की ही पेणची जनसंवाद मेळावा ही सभा, या सभेला लोक जमतील काय? या सभेला लोक येतील काय? हा मेळावा यशस्वी होईल काय? आता पक्षप्रमुखांना असे मेळावे घेत का फिरावं लागले? त्या सगळ्या पत्रकारांना एकच उत्तर दिलं की हा जनसंवाद मेळावा आहे. आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या रायगड जिल्ह्यातील तमाम जनतेशी संवाद साधणार आहेत. मग ह्या सभेला येतील की नाही येतील हा प्रश्न त्याने विचारला होता, जो असं कालपर्यंत समजत होता की रोह्याचा सातबारा माझ्या नावावर लिहिलंय, त्यानं हा प्रश्न विचारला होता. आणि मग तेव्हा त्याला उत्तर दिलं मी, त्या पत्रकारांना सांगितलं, वास्तविक तुमच्या या प्रश्नाला उत्तर देण्याची मला आवश्यकता नाहीये, त्याची दखल घेण्याची सुद्धा मला आवश्यकता नाहीये, पण जी पेणची सभा होईल, पेणचा मेळावा होईल, उद्धवजींचं भाषण होईल, जो जल्लोष होईल, जे वातावरण तापेल आणि ज्या घोषणा होतील, हे सगळं चित्र तुम्ही चित्रित करणार आहेत, हेच त्यांना पाठवून द्या, म्हणजे कळेल उद्धव साहेबांची सभा कशी होते ती.
आता इथं मला काय कुठल्या पत्रकारांनी प्रश्न विचारला नाही आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियानं प्रश्न विचारला नाही आहे, तरी सुद्धा माझी विनंती आहे की आता ही सभा जशी चित्रित कराल तशी त्यांच्याकडे पाठवून द्या आणि त्यांना कळू द्या की तुमचा सातबारा आम्ही खालसा केलेला आहे. साहेब, हा आपला गड आहे, जसा रायगड आहे तसा हा आपला गड आहे. कालपर्यंत इथं कुणाची तरी मक्तेदारी होती, कुणाची तरी दादागिरी होती. आता ती मक्तेदारी राहिलेली नाही, ती दादागिरी सुद्धा राहिलेली नाहीये. खरं म्हणजे आपण सगळे साहेबांना ऐकायला आलेला आहात, कारण या महाराष्ट्रानं जे कधी पाहिलं नाही, या महाराष्ट्राला इतिहास आहे. राज्याच्या निर्मितीपासून 1960 पासून विविध राजकीय पक्षांच्या सत्ता या महाराष्ट्रात होत्या. किंबहुना जवळजवळ 70 वर्ष काँग्रेसनं एक हाती राज्य या देशावर केलं, पण त्या काँग्रेसनं सुद्धा जे कधी नीच आणि गलिच्छ राजकारण केलं नाही, त्याच्यापेक्षा नीच आणि गलिच्छ कुटील राजकारण केवळ सत्तेसाठी भारतीय जनता पक्षानं केलं. या सुसंस्कृत महाराष्ट्राला खरं म्हणजे आपल्याला कधीही अपेक्षित नव्हतं, या महाराष्ट्रानं ते कधी अनुभवलं नव्हतं. आणि गलिच्छ राजकारणाची कमालीची चीड आणि संताप आहे. आणि त्याच वेळेला ज्या तऱ्हेनं आपले मुख्यमंत्री, आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना अपमानित होऊन मुख्यमंत्री पदावरून खाली उतरावं लागलं आणि ज्या तऱ्हेने वर्षा बंगला सोडावा लागला, त्या दिवशी केवळ शिवसैनिकच हळहळला नाही तर महाराष्ट्राची तमाम जनता हळहळली. आणि म्हणून एका बाजूला महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या बद्दल कमालीचा तिरस्कार आहे, तर दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांचे कैवारी, आपले कुटुंब प्रमुख म्हणून उद्धव साहेबांच्या बद्दल कमालीची आहे का आपल्या सर्वांना आस्था? कमालीची आहे ना विश्वास? वेगळं दोन टोकाची चित्र आहेत. त्यांच्याबद्दल कमालीचा तिरस्कार आहे आणि उद्धव साहेबांच्या बद्दल कमालीची आपुलकी आहे. आणि त्यामुळे प्रचंड सहानुभूती या महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये उद्धव साहेबांबद्दल आहे आणि त्यामुळेच उद्धव साहेब या महाराष्ट्रातल्या जनतेबरोबर संवाद करायला बाहेर निघालेले आहेत. आपल्याबरोबर सुद्धा ते संवाद करणार आहेत आणि मध्ये मी थांबत नाही, मीच सांगतोय की यानंतर आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्याला मार्गदर्शन करतील.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.